अमरावतीच्या कॅम्प रोड परिसरात अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या 10व्या सुसज्ज शाखेचे भव्य उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. IMA hall जवळील या शाखेचे उद्घाटन खासदार बळवंत वानखडे, माजी आमदार डॉक्टर सुनील देशमुख आणि संतोष महाराज यांच्या शुभ हस्ते रिबीन कापून करण्यात आलं.
30 एप्रिल रोजी कॅम्प रोडवरील IMA हॉलजवळ अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या नव्या शाखेचा उद्घाटन सोहळा पार पडला. या उद्घाटन सोहळ्याला खासदार बलवंत वानखडे, माजी आमदार डॉक्टर सुनील देशमुख आणि संतोष महाराज उपस्थित होते. दीप प्रज्वलन करून भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय बोथरा, उपाध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र बर्डिया, संचालक सुदर्शन गांग, कौरीलाल सिंघई, राजेंद्र भन्साली, ॲडव्होकेट गौरव लुनावत, नवीन चोरडिया, सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया, समाजसेवक गोविंद कासट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी अभिनंदन बँकेच्या संचालक मंडळाचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या नव्या शाखेमुळे कॅम्प परिसरातील नागरिकांना अत्याधुनिक आणि सुलभ बँकिंग सुविधा उपलब्ध होणार असल्याची माहिती अध्यक्ष विजय बोथरा यांनी दिली आहे.
सांगाल, नवीन इमारतीचं आपले उद्घाटन बँकेचं होत आहे का?
आज आमचे अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकची 10वी ब्रांचचं उद्घाटन आज कॅम्प एरियाचं आहे. माननीय बलवंतजी वानखडे, माननीय डॉक्टर बोंडे साहेब खासदार व अन्य लोकप्रतिनिधी आमदार पुरके साहेब, आमदार रवी राणा साहेब व divisional commissioner madam Shweta Singhal, collector यांच्या शुभ हस्ते आता थोड्या वेळात उद्घाटन होऊन राहिलं आहे.
काय सांगाल बँकेबद्दल आता नवीन?
आम्ही आतापर्यंत चांगली सर्व्हिस दिली अमरावतीकरांना, amravati डिस्ट्रिक्टला आणि नागपूरमध्ये आमची एक ब्रांच आहे आणि आता आम्ही आणखी हायटेक सर्व्हिस देणार हीच आमची मनील आशा आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही अभिनंदन हाईटला एक IT hub करून राहिलो आणि एक पूर्ण ग्राउंड फ्लोअरवर ई लॉबी करून राहिलो, त्याच्यामध्ये पूर्ण फॅसिलिटी राहणार हे आमची मानसिकता आहे आजकाल.
अमरावतीतील बँकिंग सेवामध्ये अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या नव्या शाखेचा समावेश झाल्यामुळे परिसरातील नागरिकांना सुविधा मिळणार आहेत. बँकेच्या सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रातील योगदानासाठी संचालन मंडळाचे कौतुक होत आहे.